मित्रांनो, पूर्वी मोजकीच खतं टाकली जायची, पण आता बक्कळ खतं टाकली तरी देखील त्याची उपलब्धता किंवा उपयुक्तता ही म्हणावी अशी पिकांना होत नाही, कारण आजकाल माती जिवंत राहिली नाहीये. आता माती जिवंत राहणं म्हणजे काय भानगड आहे? आपली माती जिवंत आहे का हे कसं ओळखायचं? जर आपली माती समजा जिवंत नसलीच तर तिला जिवंत करायचं कसं? पडले ना असे एक ना अनेक प्रश्न. सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळणार, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावरच. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे जिवंत माती म्हणजे काय? मातीमध्ये योग्य प्रमाणात आणि योग्य कार्य करणारे जर उपयुक्त जीवाणू असतील तर मातीला आपण जिवंत माती म्हणत असतो. आता उपयुक्त जीवाणू म्हणजे कोणते? तर यामध्ये अनेक जीवाणूंचा समावेश होत असला तरी सर्वात महत्त्वाचे काही जीवाणू यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू जसं की ॲसिटोबॅक्टर, Azatobactor, rhizobium, Azospirillum, स्फुरद विरघळवणारे म्हणजेच फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि पालाश विरघळवणारे म्हणजेच potash mobilizing bacteria यासह ट्रायकोडर्मासारख्या बुरशीचा देखील समावेश होत असतो. हे मुख्य स्वरूपातले जीवाणू जरी जमिनीत चांगल्या प्रमाणात असतील तरी खताची उपलब्धता पिकांना चांगल्या प्रमाणात होत असते. या जीवाणूंनी योग्य प्रकारे जर कार्य केलं तर टाकलेली खतं ही प्रभावीपणे पिकांना लागू होण्यासाठी मदत मिळते. चला तर मग या सगळ्या मातीतल्या उपयुक्त जीवाणूंची वन बाय वन माहिती बघूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटी व्हिडिओ आवडल्यावर लाईकसुद्धा करा. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला जीवाणू म्हणजे ट्रायकोडर्मा. मुख्यतः बुरशी स्वरूपात असलेला हा ट्रायकोडर्मा मातीमध्ये जवळपास पाचशे पेक्षा जास्त प्रजातीच्या संख्येने आढळतो. हा ट्रायकोडर्मा मुळांच्या भोवती म्हणजेच रायझोस्फिअरमध्ये कार्य करत असतो. रोपाच्या मुळावर या बुरशीचा एक पातळ असा थर जमा होतो, त्यामुळं रोगकारक बुरशी या मुळापर्यंत पोहोचूच शकत नाही आणि त्यामुळे मुळामार्फत पसरणाऱ्या विविध रोगांचा प्रसार थांबवला जातो. त्यामध्ये पिकांच्या सुरुवातीला अवस्थेत येणाऱ्या मर, मुळकूज, कॉलर रॉट, खोडकूज, रोपवाटिकेमधली मर यासारख्या रोगांना आळा घातला जाऊ शकतो. हा ट्रायकोडर्मा आपण ऊस, कापूस, सोयाबीन, तेलबिया, भाजीपाला यासारख्या अनेक पिकांमध्ये वापरू शकतो. या बुरशीला वापरण्यासाठी जैविक खतं खूपच फायदेशीर समजले जातात. यामध्ये जैविक खतात तुमचं शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत इत्यादी घटकांचा समावेश होतो. या खतामधून जर ट्रायकोडर्मा बुरशी मिसळून दिली तर त्याची इफिशियन्सी किंवा कार्यक्षमता कित्येक पटीने वाढत असते. या बुरशीला जर चांगलं वातावरण भेटलं तर वर्षानुवर्ष ही जमिनी तशीच राहते आणि आपल्या पिकांचे विविध रोगांपासून रक्षण करते. या बुरशीचं कार्य म्हणजे ती इतर गोष्टींवर आपली उपजीविका करत असल्यामुळं रोगकारक बुरशीतील सगळे अन्नद्रव्य शोषून ती त्यांना मारण्याचं काम करते.
पण ट्रायकोडर्मा ही सुद्धा एक बुरशी असल्यामुळं रासायनिक बुरशीनाशकांच्या वापरानं ही सुद्धा मरते. त्यामुळं रासायनिक बुरशीनाशकांच्या सोबत या बुरशीचा वापर कधीच करू नये. या बुरशीचा वापर करताना जमिनीमध्ये चांगल्या प्रमाणात मॉइश्चर किंवा आर्द्रता असायला पाहिजे, जेणेकरून या बुरशीच्या वाढीसाठी चांगलं वातावरण मिळतं. तसंच याचा वापर शक्यतो संध्याकाळच्या वेळेला केला पाहिजे, म्हणजे रात्रभर अगदी गार व दमट वातावरणात या बुरशीची चांगली वाढ होते. ते म्हणजे मित्रांनो, हे ट्रायकोडर्मा फक्त बुरशीच नियंत्रणात करण्याचं काम करतं असं नाही, तर एक चांगलं वेस्ट डिकम्पोजर म्हणजे जैविक पदार्थ जसे की पाचट, गव्हाची काड इत्यादी कुजवण्यासाठी देखील याचा वापर केला जात असतो. तसंच जमिनीमध्ये असलेले नेमेटोड अर्थात सूत्रकृमी यांच्या नियंत्रणात सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर केला जाऊ शकतो. या मातीतील जीवाणूचा दुसरा गट म्हणजे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू होय. यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे rhizobium. मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या डाळवर्गीय किंवा द्विदल पिकांमध्ये rhizobium हा नत्र स्थिरीकरण करण्यासाठी वापरला जातो, हे तर आपल्याला माहितीच आहे. अगदी शाळेत असताना देखील आपल्या पुस्तकात हे सांगितले गेलेलं आहे, पण त्याचा वापर अनेक लोकांना करता येत नाही, कारण rhizobium हा लॉक अँड की मॉडेलवर कार्य करतो. म्हणजेच एका विशिष्ट प्रकारच्या पिकासाठी विशिष्ट प्रकारच्या प्रजातीचीच rhizobium बुरशी गरजेची असते. त्यामुळं आपण कोणतं पीक लावत आहोत त्यानुसार आपण वेगवेगळ्या बुरशीची निवड केली पाहिजे. तुम्ही जर तूर, मूग, उडीद, भुईमूग, चवळी, वाल किंवा मटकी यासारखी पिकं लावली असतील तर त्यामध्ये तुम्हाला चवळी गटातला rhizobium वापरायचा आहे. मसूर किंवा वाटाण्यासाठी वाटाणा गट, सोयाबीनसाठी सोयाबीन गट, घेवडा आणि वालवर्गीय पिकांसाठी घेवडा गट, तसंच मेथी किंवा लसूण घास यासाठी अल्फा अल्फा गटाच्या rhizobium चा वापर केला जात असतो. कोणत्या पिकाला कोणतं rhizobium वापरायचं हे जर तुमच्या लक्षात आलं नाही तर rhizobium विकत घेतानाच त्याबद्दलची माहिती विक्रेत्याला विचारून घ्या, म्हणजे चुकीच्या rhizobium चा वापर चुकीच्या पिकात होणार नाही. rhizobium वापरण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही एकतर पीक लावायच्या आधीच बियाण्याला बीज प्रक्रिया करू शकता किंवा पीक ऑलरेडी जर लावलं असेल तर मुळापाशी त्याची ड्रेंचिंग सुद्धा करू शकता. आता हे rhizobium काय आहे, ते कसं वापरायचं हे जरी समजलं असलं तरी त्याचा फायदा काय हे फार महत्त्वाचं ठरतं. ज्या वेळेला पिकांना नत्राची गरज असते तेव्हा हवेतला किंवा खतातला असाच्या असा नायट्रोजन अर्थात नत्र हे पिकं घेऊच शकत नाही. त्याकरता नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूचा फार मोठा वाटा असतो. ही बुरशी पिकाच्या मुळावर गाठी तयार करते आणि नत्र स्थिरीकरण करून त्याची उपलब्धता ही पिकाला करून देत असते. त्यामुळं पिकाच्या मुळाची वाढ देखील झपाट्याने होत असते. तसंच पीक हिरवीगार आणि तजेलदार होण्यास सुद्धा मदत मिळते. पुढचा जीवाणू समजून घेण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर नत्र स्थिरीकरण करणारा दुसरा घटक किंवा जीवाणू म्हणजे Azatobactor. जसं डाळवर्गीय किंवा द्विदल पिकांना rhizobium वापरला जातो, अगदी त्याचप्रमाणे एकदल किंवा तृणधान्यवर्गीय पिकांना म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, आंबा, डाळिंब, मका, सूर्यफूल, ऊस, वांगी, कापूस, मिरची आणि पेरू यासारख्या पिकांमध्ये Azatobactor वापरला जात असतो. हा सुद्धा मुळाच्या जवळच कार्य करत असल्यामुळे एकतर बीज प्रक्रियेच्या माध्यमातून किंवा मुळाजवळ याचा वापर केला जात असतो. तसंच काही वेळेला याची फवारणी देखील केली जाऊ शकते. या ॲझोटोबॅक्टरच्या वापरामुळे वनस्पतीची वाढ ही चांगली होते, मुळाची देखील वाढ चांगली होते आणि रोगकिडीपासून संरक्षण सुद्धा होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे पिकासाठी आवश्यक असलेल्या नत्राचे स्थिरीकरण सुद्धा या ॲझोटोबॅक्टरमुळे केलं जात असतं. नत्र स्थिरीकरणातील तिसरा घटक म्हणजे Azospirillum होय. हा जीवाणू सुद्धा एकदलवर्गीय म्हणजेच गहू, ज्वारी, बाजरी, आंबा, मका, ऊस, सूर्यफूल, डाळिंब, मिरची, कापूस, पेरू यासारख्या पिकांमध्ये नत्र स्थिरीकरणाकरता वापरला जात असतो. याचा वापर सुद्धा आपण बीज प्रक्रिया किंवा आळवणी म्हणजेच ड्रेंचिंगच्या माध्यमातून करू शकतो. याबरोबरीनेच साखरयुक्त पिकांसाठी म्हणजेच ऊस, बीट, मका, ज्वारी यासारख्या पिकांमध्ये ॲसिटोबॅक्टर नावाचा जीवाणू सुद्धा वापरला जातो. या जीवाणूची खासियत म्हणजे हा अगदी आपण बीज प्रक्रिया आणि आळवण्यासाठी तर वापरू शकतो, त्याचबरोबर हा पानातून किंवा खोडातून देखील पिकांना शोषता येतो. त्यामुळं त्याची फवारणी देखील करण्याचा पर्याय उपलब्ध असतो. मित्रांनो, नत्राच्या नंतर सगळ्यात जास्त आवश्यक असलेला घटक म्हणजे स्फुरद किंवा ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो. भारत हा उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये येणारा देश असून अशा उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये फॉस्फरसची जमिनीतील उपलब्धता ही फारच कमी असते. म्हणजे आपण पन्नास किलोची बॅग शेतात टाकली का फक्त दीड ते दोन किलो फॉस्फरसच पिकांना उपलब्ध होतो. त्यामुळं जमिनीत असलेल्या फॉस्फरसला पिकांना उपलब्ध करून देणं हे फारच महत्त्वाचं ठरतं. अगदी आपल्या भारतीय मातीमध्ये स्फुरद आणि पालाश या दोनही घटकांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, मात्र ते पिकांना उपलब्ध काही होत नाही. म्हणजे जमिनीमध्ये जेवढं फॉस्फेट आहे ना, ते जर पिकांना चांगल्या पद्धतीने उपलब्ध झालं तर पुढचे शंभर वर्ष कोणतंच फॉस्फेटयुक्त खत टाकण्याची गरज सुद्धा नाहीये. हे फॉस्फेट पिकांना मुख्यतः फॉस्फेट आयन स्वरूपात उपलब्ध होतं आणि या फॉस्फरसला शोषता येईल किंवा घेता येईल अशा स्वरूपात उपलब्ध करून द्यायचं कार्य हे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच psb हे करत असतात. जेव्हा हे जीवाणू मातीमध्ये सोडले जातात तेव्हा ते आपल्या शरीरातून फॉस्फेटेज फायटेक नावाचे एन्झाईम सोडत असतात आणि हे एन्झाईम किंवा विकर फॉस्फरसला विरघळवण्याचं काम करतात. यामध्ये बॅसिलस, स्ट्रेप्टोमायसिस किंवा सुडोमोनास, एव्हर्निया आणि मायक्रोकोकस यासारख्या जीवाणूंचा आणि ॲस्परजिलस, ट्रायकोडर्मा, पेनिसिलियम यासारख्या बुरशीच्या प्रजातींचा सुद्धा समावेश होतो.
तुमचं हे स्फुरद विरघळवणारे जीवाणू केवळ इतकंच काम करतात असं नाही, तर त्यांच्याकडून विविध प्रकारचे जिब्रेलिक ॲसिड, सायटोकायनिन किंवा फायटोहार्मोन्स इत्यादी गोष्टीसुद्धा स्त्रवले जात असतात, ज्याचा वनस्पतीच्या वाढीवर एक चांगला परिणाम होत असतो. तसंच यांच्याद्वारे स्त्रवले गेलेले विविध प्रकारचे ॲसिड झाडाला लवकर परिपक्वता आणण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरत असतात. त्यामुळं पीक लवकर निघण्यास सुद्धा मदत मिळते. या पी एस बीचे इतके फायदे आहेत की ऊसामध्ये जर याचा वापर केला तर जवळपास साडेबारा टक्के आणि गव्हामध्ये जर वापर केला तर जवळपास तीस टक्क्यापर्यंत उत्पन्न वाढतं. म्हणजे जिथं दहा पोते गहू होणार होते तिथं तेरा पोते उत्पन्न आपण सहज मिळवू शकतो. आता तिसरा जीवाणू म्हणजे पालाश उपलब्ध करून देणारा किंवा मिळवून देणारा जीवाणू होय, ज्याला आपण potash mobilizing bacteria म्हणून ओळखतो. फॉस्फरस प्रमाणच भारतीय मातीमध्ये पोटॅशचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे, पण यातला फक्त दोन टक्के पोटॅशचाच पिकांद्वारे उपलब्ध करून घेतला जाऊ शकतो. उरलेला अठ्ठ्याण्णव टक्के हा अविद्राव्य स्वरूपात किंवा न विरघळणाऱ्या स्वरूपात असतो. त्याचा वापर जर पिकांसाठी करून घ्यायचा असेल तर त्याला विरघळवणं हे खूपच गरजेचं असतं आणि हेच काम आपले पालाश विरघळवणारे जीवाणू करत असतात. मातीत खनिजाच्या स्वरूपात असणारा हा पोटॅश जीवाणूद्वारे विरघळवला जातो व तो पाण्यात विरघळून मुळांद्वारे सहज झाडामध्ये घेतला जातो. या पोटॅश विरघळवणाऱ्या जीवाणूंमध्ये सुडोमोनास, क्लोस्ट्रिडियम, ॲस्पेर्जिलस, पेनिबॅसिलस यासारख्या जीवाणूंचा समावेश होतो. मित्रांनो, हे कोणत्याही प्रकारचे जीवाणू किंवा बुरशी वापरत असताना काही खबरदाऱ्या घेणं सुद्धा महत्त्वाचं असतं. या प्रकारच्या जीवाणू किंवा बुरशीचा वापर शक्यतो वातावरणात आर्द्रता असताना म्हणजे संध्याकाळच्या वेळेला करायला पाहिजे. मात्र पावसाळ्यात तुम्ही दिवसभरातल्या कोणत्याही वेळेला या जीवाणूंचा वापर करू शकता, कारण या दिवसात दिवसभर हवेमध्ये आर्द्रता चांगली टिकून असते. त्याचबरोबर या जीवाणूंचा वापर करताना कोणत्याही प्रकारच्या रासायनिक उत्पादनांचा वापर टाळला पाहिजे किंवा अगदी तुम्ही तणनाशकाचा देखील वापर केला असला तर त्याचा इफेक्ट संपल्यानंतरच हे जीवाणू वापरले पाहिजेत, त्यामुळं त्याचा चांगला इफेक्ट दिसून येत असतो. मित्रांनो, आपण अनेक प्रकारचे जीवाणू बघितले, ते काही लिक्विड स्वरूपात तर काही पावडर स्वरूपात उपलब्ध असतात. या प्रत्येक जीवाणूची सखोल माहिती, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा व कोणत्या पिकात करावा, त्याचा वापराचे प्रमाण काय, या सर्व प्रश्नांची उत्तर जर तुम्हाला हवे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा. आपण लवकरच या प्रत्येक जीवाणू आणि बुरशीवरील सेपरेट व्हिडिओ तयार करून त्याची एक सिरीजच बनवू. तसंच तुमच्या इतरही शंका आणि प्रश्न आम्हाला कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.